नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Shetkari ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे व आज आपण जाणून घेऊया बी एस एफ कंपनीचे एक्सपोनस. हे आपल्या शेतातील नागाळे असेल, आळी असेल व थ्रिप्सा असेल यावरती चांगल्या पद्धतीत याचे रिझल्ट आपल्याला बघावयास मिळतात व याच्यामध्ये आपल्याला प्रॉफनानी लाईट तीस पर्सेंट एस सी फॉर्म्युलेशनमध्ये बघावयास मिळते व हे कोणकोणत्या रोगांवरती काम करते. हरभरा, शेंगा पोखरणारे अळाई असेल, फळे पोखरणारे अळाई असेल, शेंडा पोखरणारे अळाई असेल व प्लॅट बोल बोरल असेल, सेमिलर असेल यावरती चांगल्या पद्धतीत याचे रिझल्ट आपल्याला बघावयास मिळतात व हे कोणकोणत्या पिकांवरती चांगल्या पद्धतीत काम करते. सोयाबीन असेल, हरभरा, मिरची, टॅमॅटो, वांगी यावरती चांगल्या पद्धतीत याचा रिझल्ट आपल्याला बघावयास मिळतात व याचे प्रमाण एकरी चौतीस एम एल घ्यावे व याची मार्केटमध्ये किंमत आपल्याला चौतीस एम एलची सोळाशे ते सतराशे रुपयापर्यंत बघावयास मिळेल. नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल लाईक, सबस्क्राईब, फॉलो करा. धन्यवाद.